पंतप्रधानांच्या मागे संपूर्ण देश उभा आहे. इतकी घोडदौड आपली चाललेली आहे. विकासाच्या विकसित भारताच्या दृष्टीने आपण त्या ठिकाणी पुढे चाललेलो आहोत आणि अशा वेळेला पृथ्वीराज चव्हाण साहेबांना काय स्वप्न पडलं मुंगेरीलाल सारखं, हे मला समजत नाही. आता तुमचा किती विश्वास आहे त्यांच्यावर मला माहीत नाही पृथ्वीराज चव्हाणांवर. आता भाजपशिवाय कोणालाही मानायला तयार नाही. सर्व देशाची तयारी झालेली आहे की आता फक्त भाजप म्हणजे भाजप.
ला मोठी उलथापालथ होईल.
अधिवेशन में आज आखिरी दिन है.
हा,
आज
पृथ्वीराज चव्हाण असं म्हटलेले आहेत की 19 डिसेंबरला मोठी उलथापालथ होईल आणि देशाचा पंतप्रधान हा मराठी माणूस होईल.
सर हिंदी होने देना.
आता तुमचा किती विश्वास आहे त्यांच्यावर मला माहीत नाही पृथ्वीराज चव्हाणांवर, तर त्याच्याबद्दल मी काय बोलावं. ते वरिष्ठ नेते आहेत, खरं म्हणजे ज्येष्ठ नेते आहेत काँग्रेसचे, त्यांनी खरं विधान करताना थोडा विचारच केला पाहिजे मला असं वाटतंय.
सर, केरळमध्ये
आज पंतप्रधानांच्या मागे संपूर्ण देश उभा आहे. इतकी घोडदौड आपली चाललेली आहे. विकासाच्या विकसित भारताच्या दृष्टीने आपण त्या ठिकाणी पुढे चाललेलो आहोत आणि अशा वेळेला पृथ्वीराज चव्हाण साहेबांना काय स्वप्न पडलं मुंगेरीलाल सारखं, हे मला समजत नाही.
गेल्या 2 महिने, 2-3 महिने हा ते दावा करतायत पृथ्वीराज चव्हाण.
कोण त्यांना काही स्वप्न पडलं असेल, त्यांच्यामध्ये काही अशी काही शक्ती असेल कुठली तरी की त्यामुळे त्यांना ते कळतंय. मला वाटतं हे हास्यास्पद विधान आहे पृथ्वीराज चव्हाणांचं. मला वाटतं त्यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याने असं विधान करू नये.
सर, रेशीमबागला आपण आज भेट दिली, त्याबद्दल काय सांगाल?
सर, अधिवेशन का आज आखिरी दिन है.
आम्ही दरवर्षीच जातो. मी 35 वर्ष आमदार आहे, मी 35 वर्ष झालो. मी परवा सुद्धा जाऊन आलो होतो, 3 दिवसापूर्वी, 2 दिवसापूर्वी जाऊन आलो होतो मी.
केरळमध्ये भाजपनं विजय
उद्धव ठाकरेंकडनं
ते आमचं ऊर्जास्थान आहे, ते आमचं प्रेरणास्थान आहे आणि दरवेळेला भाजप आम्ही नेहमी जातो.
प्राप्त केला आहे.
यावेळेला शिंदे गटाचे सगळे आमदार, स्वतः नेते सर्व त्या ठिकाणी हजर होते.
केरळमधील एका निवडणुकीत सुद्धा भाजपनं विजय प्राप्त केला आहे, याबद्दल काय बोलाल?
मी तेच सांगितलं की देशभर आता तुम्ही साऊथमध्ये बघा, तुम्ही केरळमध्ये बघा, पश्चिम बंगालमध्ये बघा, हळूहळू आपल्याला बघायला मिळेल की सगळ्यात दूर भाजप आहे. लोक आता भाजपशिवाय कोणालाही मानायला तयार नाही. सर्व देशाची तयारी झालेली आहे की आता फक्त भाजप म्हणजे भाजप. मोदीजींच्या कार्यावर, त्यांच्या कामावर त्यांचा विश्वास आहे, कर्तृत्वावर विश्वास आहे. आज ज्या गतीने देश पुढे चाललेला आहे त्यामुळे सर्वांना वाटतंय की आता भाजपशिवाय, मोदींशिवाय या ठिकाणी देशामध्ये, या देशाला महासत्ता कोणी करू शकणार नाही, सुपर पॉवर कोणी करू शकणार नाही आणि म्हणून हे सगळं चाललेलं आहे.
उद्धव ठाकरेंनी सातत्याने हिवाळी अधिवेशनाचा कालावधी वाढवावा अशी मागणी केली, मात्र ते स्वतः 2 दिवसासाठी आले, मात्र कुठल्याही चर्चेत त्यांचा सहभाग नाही किंवा सभागृहात कुठचाही प्रश्न मांडला नाही.
मी तेच सांगितलं परवा की ते आले दुसरी टिकली लावून जातात एक दिवस आणि सांगतात वाढवा वाढवा. अहो, स्वतः मुख्यमंत्री असताना सुद्धा 4 दिवस ते सचिवालयाची पायरी चढले नाही, 4 दिवस विधान भवनामध्ये आले नाही, एक दिवस घराच्या कोरोनाच्या काळात 2 वर्ष एक दिवस घराचा उंबरठा त्यांनी ओलांडला नाही. त्याच्याबद्दल मी काय बोलावं? स्वतः जर तुम्हाला एवढी जनतेच्या प्रश्नाची चाड आहे तर आपण या ठिकाणी या, 2 प्रश्न मांडा, बोला. इकडे यायचं फक्त इकडे तिकडे 50-50 100 जण मागे घेऊन फिरायचं काय नाही. तुम्हाला घ्यायचं बाईट द्यायची, वाढवा, प्रश्न बाकी आहेत, प्रश्न शिल्लक आहेत, विदर्भाचं काय झालं, तुम्ही काय मांडलं, आपण काय बोललात, आपण कोणते प्रश्न या ठिकाणी मांडले? काहीच नाही. काय नुसतं शायनिंग इंडिया त्याचं चाललेलं आहे. मला असं
शिवसेनेकडनं येणाऱ्या महानगरपालिकांमध्ये MMR रिजनमध्ये त्यांची स्वतःची ताकद आहे असं म्हटलंय आणि जागा वाटपांचा फॉर्म्युला हा 50-50% असेल अशा पद्धतीचा दावा केला.
मला वाटतं त्याबद्दल आमचे माननीय नेते आहेत, देवेंद्रजी आहेत, आमचे रवीजी आहेत, हे सगळे त्या बाबतीमध्ये निर्णय घेतील. ते तर मी ते ठरवू शकत नाही का त्यावर काही बोलू शकत नाही.
विरोधकांनी असा आरोप केला की पुरवण्या मागण्या मान्य करण्यासाठी आणि जनतेला पैसे वाटून पुन्हा निवडणुका जिंकण्यासाठीच अधिवेशन आहे.
मला वाटतं विरोधी पक्षाचं या अधिवेशनात बोलूच नाही. मी सांगितलं की 35 वर्षामध्ये इतकं लाचार विरोधी पक्ष हा मी कधीच बघितलेला नाही, इतका हतबल विरोधी पक्ष हा मी कधीच बघितलेला नाही. कोणाचंच पायपोस कोणाच्या पायात नाही आहे. तिन्ही पक्षांमध्ये कुठेही म्हणजे मला असं वाटलं की यावेळेला इतकं गोंधळ होईल सभागृहामध्ये, पण काहीच नाही, शून्य. मी झाडांच्या त्या तपोवनाच्या प्रश्न मला असं वाटतं की तिथे जाऊन सगळे पाहणी करतायत, इतके बोलतायत, पण इथे कोणी विचारायलाही तयार नाही, एक शब्द विचारायला तयार नाही, शेतकऱ्याच्या प्रश्नावर कोणी बोलायला तयार नाही, काहीच नाही.
कुंभमेळ्याच्या तयारीबाबत काय सांगाल?
नाशिक
कुंभमेळ्याची तयारी अतिशय जोरात सुरू आहे, अतिशय वेगात आमचे कामं सुरू आहे. 1.5 वर्षामध्ये आम्ही सगळी कामं, मग आता रिंग रोड आहे 6,500-7,000 कोटीचा तो असेल, रस्ते आहेत जवळपास 5-4 हजार कोटीचे टेंडर निघालेले आहेत ते असतील, ब्रिज असतील, सगळे कामं, ड्रेनेजचे कामं आहेत, STP plan चाललेले आहेत 2,000 कोटीचे आहेत ते असतील, सर्व कामे आम्ही अगदी वेळेमध्ये पूर्ण करू. यावेळचा कुंभमेळा हा एक आगळावेगळा कुंभमेळा असेल, हा स्वच्छ असेल, सुंदर असेल आणि सुरक्षित असेल. त्याचबरोबर आम्ही आता जी झाडं लावतो नाशिक शहरामध्ये, मला वाटतं सगळ्या लोकांना मी सांगेल पुन्हा की आश्चर्य वाटेल, ते अगदी समाधान व्यक्त करतील अशा पद्धतीने अगदी मोठी झाडं आपण बघितली, 20-20 फुटाची, 15 ते 20 फुटाची झाडं आम्ही आता हैदराबादहून तिकडे आंध्रामधून आणलेली आहेत. उद्या सोमवारपासून आम्ही ते लावायला सुरुवात करतोय. 5-5 4-4 फुटाचे खड्डे आम्ही खोदलेले आहेत आणि 2 वर्षामध्ये म्हणजे आपल्याला दिसेल की नाशिक शहरामध्ये किती ते हिरवगार जे आहे त्यापेक्षा दुप्पट आम्ही हिरवगार त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो.
हरित लवादा याच्यामध्ये आता सगळ्यात या प्रकरणामध्ये उतरलेला आहे, त्याकडे कसं बघताय? कारण का अडचणी यामुळे निर्माण होऊ शकतात.
हरित लवादाने खरं म्हणजे आम्हाला कळालंच नाही, आम्हाला कोणी नोटीसही आली नाही आणि त्यांनी 15 तारखेपर्यंत परवापर्यंत स्टे दिलेला आहे. निश्चित आमची बाजू आम्ही त्या ठिकाणी मांडू. मला खात्री आहे की हरित लवाद सुद्धा त्या ठिकाणी कुठे अडचण आम्हाला निर्माण करणार नाही. आम्ही जी झाडं लावतोय, आम्ही ज्या पद्धतीने वृक्षारोपण करतोय आणि जी झाडं तिथे काढायची आहेत साधुग्राममधली, ती पुन्हा आम्ही परत लावतोय, रिप्लांट ते करतो आहोत. त्यामुळे मला 100% खात्री आहे की हरित लवाद या बाबतीमध्ये आमच्या बाजूने निर्णय देईल.